नानाविद्याशालिनी वृद्धिभाजां भूदेवानां भूषणैराजमाना वेदानुच्चैरुचरन्ती किरन्ती दंपत्योरित्याशिषः संसदूचे. नाना विद्याशालिनी वेगवेगळ्या प्रकारच्या विद्यांनी शोभून दिसणारे, भूषणैः भूषणांनी अलंकारांनी, राजमाना शोभून दिसणारे, उच्चैः उच्च स्वरांनी, वेदान वेदमंत्र, उच्चरंती उच्चार करणारे म्हणणारे, किरंती म्हणजे वृष्टी करणारे, अक्षतांची वृष्टी करणारे, अक्षता शब्द इथे नाही आहे. वृद्धिभाजाम म्हणजे वृद्ध अशा, भूदेवानाम ब्राह्मणांच्या, संसत सभा, दंपत्योः वधूवरांना, इति अशा प्रकारे, आशिषः आशीर्वाद, ऊचे म्हणाले. अनेक प्रकारच्या विद्यांनी विभूषित अशी सुहृद मंडळी, ग्रामस्थ मंडळी वेगवेगळी आभूषणे धारण करून, नवीन वस्त्रे नेसून या विवाहाला आलेली होती. अनेक वृद्ध ब्राह्मण होते. या सर्वांनी वेदोच्चार करत, वेदमंत्रांचा उच्चार करत या वधूवरांवरती अक्षतांची वृष्टी केली, अक्षता ठेवल्या. त्यावेळी त्या सर्व ब्राह्मण सभेने, सर्व कलातील विविध लोकांच्या सभेने वधूवरांना असा आशीर्वाद केला.